नमस्कार सर्वांना शुभप्रभात गुड मॉर्निंग सर्वांची आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत तर बघूयात आजचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव राज्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव सध्या काय गेले ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आज जर बघितलं तर दिनांक एकोणीस एप्रिल रोजी जर बघितलं तर जय सर्वप्रथम सुरुवात करूया नागपूर जिल्ह्यापासून तर नागपूरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त आहे चार हजार चारशे रुपये बाजारभाव आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे यानंतर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे नंतर बीडमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जा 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 जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे यानंतर धाराशेवमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिकमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये ठिकाणी पाहायला मिळणार आहे यानंतर पुण्यामध्ये कमी बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे धन्यवाद